हॅलो एव्हरीबडी, मी आहे ज्योत्स्ना. आरजो मराठी व्लॉग्समध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज अतिशय सुंदर अशा निसर्गरम्य ठिकाणी आम्ही आलेलो आहोत की आपल्याला निसर्ग, शांतता या गोष्टींच्या आपण शोधात असतो आणि असंच हे ठिकाण आहे. कसारा मार्गावरील तानशेत या स्टेशनपासून साधारण अर्धा तासाच्या अंतरावर हे ठिकाण आहे. या ठिकाणाचं नाव आहे Green forest agro tourism.
पन्हाळ्याला पण छान आहे.
जाऊ दे, पुढच्या वर्षी आपण आमच्याच फार्म हाऊसला जाऊ.
असे असे रस्ते, असे असे रस्ते.
कुठे? पुढच्या वर्षी. कुठे? आमच्याच फार्म हाऊसला जाऊ. पुढच्या वर्षी हो पाटील. पुढच्या वर्षी. ते मिळालं.
आम्ही पोहोचल्यावर मस्तपैकी पाऊस सुरू झाला होता. फ्रेश झाल्यावर आम्ही आमच्या लोकेशनला जात आहोत. मस्तपैकी पाऊस सुरूच आहे. आजूबाजूचं वातावरण खूप सुंदर आहे. हे खूप ब्लर दिसतंय ग. फायनली आम्ही गवतातून पाण्यातून वाट काढत इथे पोहोचलेलो आहोत. तुम्ही पाहू शकाल अतिशय शांत निसर्गरम्य असं हे वातावरण आहे. हो, हे आठवलं. हे <laughs> ही अशी वाट आहे.
मस्तपैकी बंधाऱ्यावर पाण्यामध्ये एन्जॉय केल्यानंतर आम्ही स्विमिंग पूलजवळ आलेलो आहेत. आवडीची गाणी लावलेली आहेत आणि डान्स केलेला आहे. पाण्यामध्ये भिजल्यावर मस्तपैकी रूमवर येऊन आम्ही चेंज केलेला आहे आणि कराओके लावलेला आहे आणि सगळ्याजणी छानपैकी जुनी गाणी म्हणत आहेत. कॉपीराईटमुळे मला ते टाकता येत नाही आहे.
चालू कर. हॅलो.
हां, मी व्हिडिओ
होय, म्हणजे
मगर आता आम्ही व्हिडिओ शायरी आ गई.
I love you. I love you.
इथे आमची निघायची वेळ सुरू आहे आणि उत्तम जेवणाची सोय, रूम व्यवस्थित होत्या आणि ठिकाण प्रचंड आवडले. अशा पद्धतीने त्यांचा आभार मानण्याचा कार्यक्रम सुरू आहे. इथे आम्ही तानशेत स्टेशनला पोहोचलेलो आहोत आणि आता लोकल पकडून घरी येणार आहोत.
Bye bye, see you, bye Rashmi.
येणारी लोकल सात वाजून छप्पन्न मिनिटांची छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी धीमी लोकल आहे.
ए बाय, इकडे मी.
प्लेटफॉर्म क्रमांक दो पर आने वाली गाड़ी सात बजकर छप्पन मिनट की छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली धीमी.
या पिकनिकचं वैशिष्ट्य म्हणजे वयवर्ष पंचावन्न साठपासून ते कॉलेजला जाणाऱ्या मुलींपर्यंत सगळ्या वयोगटाच्या मुली यामध्ये आहेत आणि हा माझा प्रचंड आवडता ग्रुप आहे. I hope तुम्हाला हा छोटासा व्लॉग आवडला असेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.